मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला 1 किलोच्या मापात चकली दाखवणार आहे. हे बघा, चकलीसाठी हे मी घेतले 1 किलो चकली भाजणीचं पीठ आहे, ही लाल मिरची पावडर आणि हा बेडेकर चकली मसाला, तीळ, मिरची पावडर, ही हळद. आता हे मी टोप ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये हा एक लिटरचा तांब्या आहे, हे पाणी टाकायचं आहे आपल्याला. तेलाची फोडणी आधी द्यायची नाहीये. हा चकली मसाला, हे बघा अर्धी वाटी तीळ, हे 1 किलोला 3 चमचे हळद, आणि ही लाल तिखट हे बघा 3 चमचे टाकत आहे. अगदी सोपी पीठ बनवायची पद्धत आहे चकलीची आणि चकल्या एकदम अशा कुरकुरीत येतात. आता याच्यात आपण 2 चमचे तेल टाकू. हे बघा, आणि आपल्या अंदाजानुसार चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचे आहे. हे बघा, 1, 2 आणि 3 चमचे मीठ. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला हे पीठ याच्यात टाकायचं आहे. पाण्याला अशी उकळी आलेली आहे. हे बघा किती मस्त उकळी आलेली आहे. आता हे पीठ आपल्याला याच्यात टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचे.
गॅस कमी करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे आता. हे बघा, असं हलवून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम अशा गाठी गाठी झालेले बघा, एकदम रव्यासारखं पीठ झालेलं आहे. आता हे आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. मग हे पीठ फुगून वरती येईल आणि नंतर आपल्याला हे चकल्या पीठ मळायला घ्यायचं आहे. ही आपण उकड घेतलेली आहे पिठाची. आता हे झाकून 5 मिनिटांनी मळायला घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण पिठाची उकड घेतलेली आहे. लाल मिरची पावडर, हळद आणि पाणी टाकून थोडंसं तेल टाकून उकड घेतलेली. हे पीठ उकळे आल्याच्या नंतर हे पीठ टाकून असं हलवून घेऊ. 15-20 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. आता हेच पीठ आता आपण हे बघा, हा थंड पाण्याचा शिपका देऊन आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे.
हे बघा, असं टोपात आपण एवढं ओलं केल्याच्या नंतर आपल्याला हेच पीठ परत ते थोडं थोडं काढून गोळे बनवून घ्यायचे आहे. हे बघा, हे पीठ आपण 15-20 मिनिटं झाकून ठेवल्यामुळं असं फुगून वरती आलेलं आहे. हे बघा, असं मळून घ्यायचंय. हे बघा, असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला पिठाचे. गोळे करून घेतल्याच्या नंतर हे बघा, आपल्याला ह्या साच्यामध्ये टाकायचे आहे. एकदम चांगलं असं भाकरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. हे बघा, याच्यात टाकायचं आहे. भरलेला आहे आणि आता आपण याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. आणि हे बघा, या चकल्या मी मोठ्या शेगडीवर तळणार आहे, कारण मोठ्या शेगडीवर तळल्यावर एकदम कुरकुरीत होतात आणि जास्त जास्त जाळावर चांगल्या तळतात. ही मोठी शेगडी पेटवून ही मी तेल गरम व्हायला ठेवत आहे. तेल जास्त ठेवायचं म्हणजे चकल्या चांगल्या तळून निघतात. हे बघा, या साच्यामध्ये पीठ टाकून हे चकल्या मी पाडून घेतल्या आहेत. हे बघा, अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथं असं चांगलं जुळवून एकदम अशा गोल करून घ्यायच्या आहेत आपल्याला.
हे बघा, हे सगळं आपल्या चकल्या पाडून झाल्यात. आता तेल गरम करून तळायला घ्यायचे आहेत. आता आपण तळायला टाकत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. पूर्ण कढईभर आपल्याला तळायला टाकायचे आहे. आता थोडा वेळ अशाच ठेवून द्यायच्या, नंतर पलटी करायचे. हे बघा, एकदम तळले आहे. थोड्याशा पलटी करायच्या आहेत आपल्याला. एकही चकली अशी मोडलेली नाहीये बघा. पीठ चांगलं मळून घेतलं तर चकली एकदम चांगली येते. हे बघा, पूर्ण फेस चकलीचा गेलेला आहे आणि पूर्ण चकली एकदम मस्त तळलेली आहे. हे बघा, अशी खाली गेली तरी त्याला फेस येत नाही हे चकलीचा. हे बघा, असा आवाज कसा येतो. हे बघा, असा आवाज आला म्हणजे चकली पूर्णपणे चांगली तळलेली आहे. आणि हे आता आपण एका चाळणीत काढून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. हे बघा, मोठ्या कढईत एकदाच पूर्ण भरपूर चकली तळून निघत आहे आणि वेळही लागत नाही आपल्याला, कमी वेळात जास्त चकल्या होतात. 1 किलोच्या पिठाच्या आपल्या हा एक डावाभर चकल्या झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा, हे अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती कुरकुरीत चकली आहे, बघा खाऊन बघा. हे बघा, तुम्ही बनवून खाऊन बघा माझ्या पद्धतीत एकदा. हे बघा.